तिसगाव, तालुका चांदवड येथे संतश्रेष्ठ श्री निवृत्तीनाथ महाराज संजीवनी समाधी संस्थानचे विश्वस्त आणि यावर्षीचे विश्वगुरू श्री संत निवृत्तीनाथ महाराज त्र्यंबकेश्वर महाराष्ट्रातील मानाच्या पालखीचे पालखी सोहळा प्रमुख हरिभक्त परायण नवनाथ महाराज गांगुर्डे यांचं पंढरपूर वारीचे उत्कृष्ट नियोजन केल्याबद्दल चांदवड देवळा विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर राहुल दै दौलतराव आहेर यांनी सदिच्छा भेट देऊन सन्मान केला. यावेळी पंढरीची वारी, पालखी सोहळा, वारकरी, उत्तम व्यवस्था, व्यवस्थापन याविषयी अनेक महत्त्वाच्या विषयांवर सविस्तर चर्चा झाली. त्र्यंबकेश्वर पंढरपूर त्र्यंबकेश्वर असा अठ्ठेचाळीस दिवसांचा पायी प्रवास आणि संत परंपरेची अखंड परंपरा जपत भाविकांना उत्तम सुविधा मिळाव्यात यासाठी सोहळ्याच्या भविष्यातील व्यवस्थेवर सकारात्मक संवाद आमदार डॉक्टर राहुल आहेर यांनी साधला. यावर्षी पालखी सोहळा प्रमुख म्हणून महाराजांनी अतिशय उत्तम काम केलं. कार्य, वारकऱ्यांची केलेली निस्वार्थ सेवा यावर समाधान व्यक्त केलं. यावेळी हरिभक्तपरायण नवनाथ महाराज गांगुर्डे यांनी संत निवृत्तीनाथ महाराज प्रतिमा आणि गाथा देत डॉक्टर आहेर यांचा सन्मान केला. याप्रसंगी भाजप तालुका अध्यक्ष श्री संदीप काळे, माननीय सरपंच श्री कैलास खैरे, हरिभक्त परायण श्री सौरभ महाराज जाधव, हरिभक्त परायण श्री रमेश महाराज गांगुर्डे, तिसगाव सोसायटीचे माननीय व्हाईस चेअरमॅन श्री धोंडीबा गांगुर्डे, श्री अशोक बोराडे, श्री संपत बोराडे, श्री राजेंद्र बोराडे, श्री विशाल बोराडे, श्री रा राजेंद्र गांगुर्डे, श्री संदीप गांगुर्डे, दत्तात्रय बच्छाव, श्री गं गौरव गांगुर्डे, योगेश गांगुर्डे, अशोक गांगुर्डे, मनोज गांगुर्डे, श्री साहेबराव निकम, श्री विश्वनाथ सोनवणे, श्री भाऊराव सोनवणे, ओम गांगुर्डे आदी मान्यवर आणि ग्रामस्थ उपस्थित होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शीत.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.